आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री अजितदादा पवार यांचं दादाचा वादा हे नवं गाणं नुकतंच रिलीज करण्यात आलंय. सुंदर गुलाबी थीमवर हे गाणं चित्रित करण्यात आलंय. दिलेली आश्वासने पूर्ण करण्याची ताकद ठेवणारा आणि शब्दाला पक्का असणारा नेता ही अजित पवार यांची ओळख या गाण्याचा मुख्य संदेश आहे. या गाण्यामध्ये अजित पवार हे समाजातील सर्व घटकांचे पाठीराखे समर्थक दाखवण्यात आले असून त्यांच्या चरित्र्य, स्वभाव आणि कार्यशैलीचं यामध्ये वर्णन करण्यात आलंय. महिला, शेतकरी, आदिवासी, युवा आणि इतर घटकांसाठी राबवलेल्या योजना आणि कामांची माहितीही या गाण्यातून देण्यात आली आहे. आपण दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यास सक्षम असून समाजाच्या भल्यासाठी काम करत असल्याचा स्पष्ट संदेश अजित पवार यांच्या या गाण्यातून देण्यात आलाय. आता थांबायचं नाही, लढण्याचा निश्चय करा आणि विजयाकडे वाटचाल करा असंही गाण्यामध्ये म्हटलंय. हे गाणे कार्यकर्ते आणि समर्थकांना नवी ऊर्जा आणि प्रेरणा देईल. हे गाणं सोशल मीडियावर रिलीज होताच तरुणाईने त्याला भरभरून पाठिंबा आणि प्रेम दिले. कमेंट करत युवक वर्ग गाण्याचं कौतुक करताय. दादाचा वादा या गाण्यानं पक्ष आणि समर्थकांत एक नवीन आशा आणि उत्साह संचारलाय. या व्हिडिओला लॉन्च झाल्यापासून एका दिवसात एक कोटींहून अधिक व्ह्यूज मिळालेत. अजित पवारांच्या फेसबुक पेजवर अठ्ठावीस लाखांहून अधिक लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय. इंस्टाग्राम अकाउंटवर चव्वेचाळीस लाखांहून अधिक व्ह्यूज मिळालेत. अजित पवारांच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओला चोवीस लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज मिळालेत, तर ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ एकोणतीस हजारांहून अधिक लोकांनी पाहिलाय. पक्षाच्या अधिकृत फेसबुक पेजवर व्हिडिओला आठ लाखांपेक्षा जास्त, इंस्टाग्रामवर अकरा लाख आणि यूट्यूबवर दोन लाख व्ह्यूज मिळालेत. पाहुयात हे गाणं नक्की आहे तरी काय.
हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघ बघ बघा बघा घड्याळाचा खेळ बघा. जोशी धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणा आता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हात कोणे, हे धाकाला धाक कोणे.
सांगून आलो या थांबायचं नाही आता, जिंकायचं हाय म्हणजे जिंकायचं हाय. गुलाल आपलाच उधळायचा तोवर मागे पुढे आता बघायचं नाही. धडा धडा काम सपाट्याचा आता वेग धरा, धरा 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 ध्यास आता एक धरा. जोश धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणा आता. जनतेची जान कोणे, कष्टाला मान कोणे, महिला सन्मान कोणे, अरे आपलं सरकार कोणे. ए जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघ बघ बघा बघा घड्याळाचा खेळ बघा. जोश धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणा आता. युवांची शान कोणे, शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, अरे आपलं सरकार कोणे.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, नाशिक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.